त्वचा विकार, सौंदर्यावरचे उपचार, केसांचे विकार आदींच्या उपचाराविषयी श्री विश्व संजीवनी आयुर्वेद अँड ॲडव्हान्स लेझर सेंटरचे संचालक डॉक्टर भगवान कराळे यांनी सांगितलेली माहिती ऐकूया त्यांच्या शब्दामध्ये.
नमस्कार, मी डॉक्टर भगवान कराळे. माझं शिक्षण भारतीय विद्यापीठ पुणे येथून झालं आहे. माझी बेसिक डिग्री BMS आहे. मी PG aesthetic आणि कॉस्मेटॉलॉजीमध्ये पुण्यातनंच संपादित केली आहे आणि आज मी आपल्या नगरसारख्या शहरामध्ये, आज नवीन नाव झालेलं अहिल्यानगर इथे मी कार्यरत आहे. आम्ही दोघेही इथे प्रॅक्टिस करतो. उभयत आम्ही संजीवनी कराळे आणि मी भगवान कराळे, आम्ही दोघेही डॉक्टर इथे आज पाईपलाईन रोडला प्रॅक्टिस करतोय. तर मी जे आज मागं जे सांगितलंय त्याचाच कंटिन्युएशन म्हणून आज पुढचं मी काही आपल्याला चर्चा म्हणून आपल्याशी संवाद साधू इच्छितो. त्यानिमित्ताने मी आज जो टॉपिक घेतलाय तो म्हणजे मायनर सर्जरीज. आता मायनर सर्जरी आपल्या मनात आलं की असं वाटतं की काहीतरी फार मोठी कापाकापी असेल आणि त्याला टाके टाकायचे, बाकीच्या गोष्टी करायच्यात, तर निश्चित तसं नाही. मायनर सर्जरीचा आपण उपयोग तिथंच करतो की जिथं आपल्याला खऱ्या अर्थाने सौंदर्याचा भाग येतो. जिथं जिथं सौंदर्याचा उल्लेख येतो तिथं तिथं स्त्रीवर्ग तर आपला एकदम कॉन्शियस असतो की आपल्याला नाही, मला हे केल्यानंतर व्रण नकोय, मला हे केल्यानंतर असं नकोय. खरंच त्या सगळ्या गोष्टीची काळजी आपल्याला घ्यायलाच पाहिजे आणि म्हणूनच आम्ही मिनिमल सर्जरी हा एक प्रकार कॉस्मेटॉलॉजीमध्ये सांगतो. आता मिनिमल सर्जरीमध्ये आपण काय काय करतो, तर मिनिमल सर्जरीमध्ये आपण सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे ज्या सौंदर्यवर्धक चिकित्सा करतो, जसं की तुम्हाला पायाला कुरूप आहे, जसं की तुमच्या चेहऱ्यावर, अंगावर कुठंतरी वॉर्ड्स आहे, वॉर्ड्स म्हणजे चामखिळी, ते आपल्याला सारखे खुणावत असते की अरे दिसायला चांगलं वाटत नाही, काहीतरी त्रास होतोय आपल्याला, म्हणजे कदाचित त्याचा त्रासही नसतो पण आपल्या मनाला ते सारखं सलत असतं. आणि हल्ली आता पूर्वीसारखं राहिलं नाही की फक्त स्त्रीवर्ग त्याच्या बाबतीत फार जागरूक आहे, हल्ली तर पुरुष लोक सुद्धा हे सगळं करतात. आणि सुंदर दिसावं नाही असं कोणाला वाटतं? जगातल्या प्रत्येक व्यक्तीचं ते स्वप्नच असतं मी सगळ्यात सुंदर दिसलं पाहिजे आणि असावं ते. म्हणूनच आम्ही आपल्याला अशा काही कॉस्मॅटिक छोट्या छोट्या सर्जरीज सांगतो की ज्यातनं तुमचं सौंदर्य निश्चित खुललं जातं. आता जे वॉर्ड सारखे ट्रीटमेंट आहे ते आपण छोट्याशा लेझर माध्यमातून किंवा कॉटरीच्या माध्यमातून आपण तो वॉर्ड्स काढून टाकतो. त्याच्यामुळं काय होतं की तो परत तर येतच नाही. दुसरी गोष्ट की आणखी एक सगळ्यात महत्वाचा भाग म्हणजे ॲरोप्लास्टी आम्ही करतो. ॲरोप्लास्टी म्हणजे काय हो, तर बघा स्त्रिया कानामध्ये काहीतरी दागिने घालतात, तर ते जे छिद्र असतं ते कालांतराने वयानुसार किंवा त्या वजनामुळं ते ओघळतं म्हणतो आपण मराठीत. कान ओघळल्यामुळं काय होतं, साहजिकच ते दागिने परिधान करता येत नाही स्त्रियांमध्ये. आणि मग त्याचा अर्थ असा होतो की त्या त्या डिप्रेस होतात की मला कार्यक्रम आहे, काहीतरी आहे, मग मी कसं घालू आता हे. तर त्याचंही सोल्युशन आम्ही शोधलंय. आम्ही ॲरोप्लास्टी करतो, जेणेकरून तुम्हाला ते छिद्र पूर्ववत करून दिलं जातं आणि तुम्ही कुठलाही दागिना त्यात पूर्वीसारखा घालू शकता. शिवाय कुठल्याही टाके वगैरे किंवा काही आपण करत नाही, तुमच्या सौंदर्य पूर्वीसारखं आम्ही खुलवण्याचा प्रयत्न करतो. ह्या ज्या झाल्यात मिनिमल सर्जरीज, याच्या माध्यमात अजून एक गोष्ट अशी येते की बऱ्याचदा हेअर ग्रोथ असते, अनावश्यक हेअर्स असतात जे आपल्या चेहऱ्यावर असतात किंवा अनावश्यक ठिकाणी असतात, आपल्याला ते सारखे सौंदर्यामध्ये बाधा आणतात. याच्यासाठी आपण मशीन ट्रीटमेंटच्या माध्यमातून एक छोटीशी सर्जरी म्हणा किंवा ते एक प्रोब म्हणा, त्या माध्यमातून आपण ते हेअर लॉस पण त्याच्यातनं आपण क्लिअर करतो. अशा छोट्या छोट्या असंख्य सर्जरीज आहेत की ओव्हरग्रोथ कुठं होत असेल, बॉडी शेपिंग असेल, किंवा आता एक नवीन एक ट्रेंड आलाय बोटॉक्स फिलर. काय होय बोटॉक्स फिलर म्हणजे आपण आता हल्ली असं तर खूप प्रत्येकाला वाटतं की आपण वयाच्या 60त पण सुंदर दिसलो पाहिजे, तरुण दिसलो पाहिजे. मग बोटॉक्स फिलरने काय करतो आपण, तर आपण जे लिप जो आपण थोडक्यात ओघळलेला भाग म्हणूयात की जो मसल्स, त्याला आपण टोन देतो, त्याला आपण परत लिफ्टिंग करतो. लिफ्टिंग केल्यानंतर तो पूर्ववत दिसायला लागतो आणि कोलॅजिनचं आपण परत निर्मिती केली की तारुण्यावस्था याला फार काय वेळ लागतो. आणि मग ह्या गोष्टी आपण कुठं करणार? नगरमध्ये याची सोय आहे का? निश्चित आहे. याच्यासाठीच तुम्हाला आमच्या सेंटरला भेट द्यायला हवी. आमचं सेंटरचा पत्ता आराध्या अव्हेन्यू, दुसरा मजला, पाईपलाईन रोड, एकविरा चौक, सावेडी, अहमदनगर. आणि त्याच्यासाठी तुम्हाला अपॉइंटमेंट घेऊन यायचं आहे बघा. त्याच्यासाठीचा नंबर लिहून घ्या, 9970070340. या नंबरवर आपण कॉन्टॅक्ट करून आमच्याकडे येऊ शकता. ह्या सर्व ट्रीटमेंट्स अगदी इन्व्हॅजिव्ह सर्जरी म्हणा, अगदी कमीत कमी त्रासात आम्ही इथे देतो आणि तुम्ही निश्चित या सगळ्या तुमच्या जे काय आपण कुरूपता नाही म्हणता यायचं, पण ज्या तुमच्या सौंदर्याला बाधा आणणाऱ्या गोष्टी आहेत त्या निश्चित क्लिअर करून देण्याची जबाबदारी 100% मी घेतो. आणि मी तुम्हाला अगदी आग्रहाने सांगेल की तुम्ही एकदा तरी माझ्या सेंटरला भेट द्यावी. Thank you.